सबमेन ऊसाची आपण वर ठेवलेली अं, नाही, त्याच्यामध्ये पीव्हीसी पाईप वापरलेली योग्य की आपले लपेटा पाईप योग्य राहते?
हे बघा, दोघी पण आपल्या जागी योग्य आहे.
योग्य.
जर आता आमचा जो लपेटा पाईप आहे, म्हणजे गावात जो लपेटा पाईप भेटतो तो वेगळा, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे की ते ग्रोमेट तिथून नंतर ढिल्ल होऊन जात आहे.
वेगळा.
पण आता हे आमचं सिक्रेट आहे, आम्ही ओपन नाही करणार कोणाला, पण आमचं ग्रोमेट ढिल्ल होणार नाही याची गॅरंटी आहे, बरोबर.
नाही, नाही, नाही.
तुमचा ज्या टेक्नॉलॉजीवर विश्वास आहे ते वापरा, काही फरक नाही पडत. पीव्हीसीचा खर्च थोडा जास्ती जातो, लपेटाचा खर्च कमी येतो. ची अशी परिस्थिती आहे की जो जेवढा खर्च कमी तेवढं फायद्यात.
फायदा.
एक परत लपेटामध्ये काय की गुंडाळून परत ठेवता येतं. तुमच्या एरियात मी बघितलंय ते पीव्हीसी पाईप एकदा सोल्युशन लावलं की निघत नाही, मग ते त्याला ग्रीस लावतात, त्याला स्क्रू मारतात, तर ते हे टिकतं.
हो. निघत नाही. हां. स्क्रू मारतात.
लपेटा पाईप मध्ये तो प्रॉब्लेम तुमचा सुटला, बरोबर.
सुटला.
आता मी काय बोललो, तुम्ही बिसलेरीशिवाय पाणी नाही पिणार बाहेरगावी गेलो, मग तीन दिवस जर पाणी नाही भेटलंय, तुम्ही जे घाणेरडं पाणी आहे त्यालाही पिऊन जाल, कारण तिथे जीवन मरणाचा प्रश्न आहे.
हो, बरोबर. हो.
तर उंदीर, खडीखाप, ससा यांचा पण तसाच विषय आहे की यांना जेव्हा प्यायला पाणी नाही भेटत तर हे पीव्हीसी पाईप सुद्धा फोडायला कमी करत नाही.
हो. हां, काय करत नाही.
तर मी त्या एका व्हिडिओच्या आधी बोललो तरी सुद्धा उपाय सांगतो की यांना प्यायला जर पाणी उपलब्ध करून दिलं ना, एक आपल्या पाणीपुरीच्या ज्या प्लेट असतात, म्हणजे ज्या एकदम पंधरा रुपये डझन, वीस रुपये डझन, त्या ड्रिपरच्या खाली ठेवून द्यायच्यात की जेणेकरून पाणी थेंब थेंब पडलं की आधी तुमची प्लेट भरते, मग सांडून पिकाला जातं.
हो. हो.
आणि यांना प्यायला जर पाणी भेटलं तर हे तुमची नळी खराब करत नाही ती प्लेट.
कशाला करत नाही.
तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला वाटला कमेंटमध्ये सांगा.